ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची छान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूंचा अभिमान, ज्याला शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. परमुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक श्रीमान शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत, असे छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. आणि म्हणूनच नाचू कीर्तनाचे जगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द हेच शस्त्र समजून बुद्धीच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावर संपूर्ण देशाची राज्यकारभार चालतो, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना मी अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरू शकत नाहीत, असाच आजचा हा क्षण आहे. रत्ना व मौक्तिक मूल्य मुळी नरे, रत्ना व मौक्तिक मूल्य मुळी नरे, रमणीची कूस जिते नृप निख निखरे, असे माझ्या महाराष्ट्रभूचे श्रीपाद कृष्ण कोल्हाटकर यांनी जे महाराष्ट्र गीतामध्ये वर्णन केले आहे ते अद्वितीय. अशा व्यक्ती जन्माला येतात की त्यांच्या कार्यापुढे कोट्यवधी रत्नेही निष्प्रभ ठरावी. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या सतत लढाई व्हायच्या, यातच महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठी सैन्य नाहक होऊन मारली जायची. अशा परिस्थितीत सिंदखेडचे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ, आणि त्यांचा विवाहही तोडास तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे पुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला.
थोड्याच कालावधीमध्ये शहाजीराजे भोसले यांचे सहकारी आणि लखुजी जाधव यांचे सहकारी कर्नाटकात मोहिमेसाठी निघाले. यातच एका खंडाळा सैनिकाचा हत्ती बेफाम झाला. हत्तीला शांत करण्यासाठी दोन तुकड्या करण्यात आल्या. एक होती जाधवांची तर दुसरी होती भोसल्यांची. जाधवांच्या तुकडीचे नेते होते दत्ताजी जाधव, जिजाऊ मासाहेबांचे भाऊ, आणि भोसल्यांच्या तुकडीचे नेते होते संभाजी भोसले, जिजाऊ मासाहेबांचे दीर. हत्ती राहिला बाजूला, संभाजी भोसल्यांकडून चुकून वार झाला तो दत्ताजी भोसल्यांवर. दत्ताजी मारला गेला. दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजी जाधव पुढे आले. लखुजी जाधवांनी वार केला तो संभाजी भोसल्यांवर. संभाजी मारला गेला. जाधवांची माणसं रडत होती दत्ताजी मेला म्हणून, आणि भोसल्यांची माणसं रडत होती संभाजी मेला म्हणून. अरे अरे, पण जिजाऊंनी रडायचं कुणासाठी? एकीकडे भाऊ मेलाय तर एकीकडे दीर मेलाय. जिजाऊ रडत होत्या, जिजाऊ रडत होत्या नादानं महाराष्ट्रासाठी. त्यांना वाटत होतं सुलतानी, मोगली, पोर्तुगीज, डच या सत्तेतून महाराष्ट्र बाहेर पडावं, आया बहिणी, सुना बाळा यांचं रक्षण व्हावं. म्हणून जिजामाता धावत पळत शिवाई मातेच्या मंदिरात आल्या आणि म्हणाल्या, हे शिवाई माते, हे शिवाई माते, माझे जर माझ्याच तलवारीने मरत असतील तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून मला असा एक पुत्र दे जो गोरगरिबांचे, दीनदुबळ्यांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे राज्य उभे करून आया बहिणी, सुना बाळा यांना सुखात ठेवेल. आणि दगडालाही पाझर फुटावा असे वातावरण तयार झाले. सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर शिवांचा जन्म झाला. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत. हा एक इतिहासच आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा असा तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास महाराष्ट्राच्या याच मातीत छत्रपती शिवरायांचा घडला. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कुणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कुणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. असे संस्कार मासाहेबांकडून राजांना मिळाले.
स्वराज्यासाठी आयुष्यभर लढला होता, स्वराज्यासाठी आयुष्यभर लढला होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाला उभा फाडला होता. पुण्यात शाहिस्ते खानाला पुरता कोंडला होता. पुण्यात शाहिस्ते खानाला पुरता कोंडला होता. पुरंदराच्या पायथ्याशी मिर्झा राजांशी चातुर्याने लढला होता. खुद्द आग्र्याला जाऊन खुद्द औरंगजेबाशी भिडला होता. महाराष्ट्राच्या मातीत असा युग पुरुष शिवबा राजा घडला होता, शिवबा राजा घडला होता. आज प्रत्येक माता पित्याला वाटतं की आमच्याही घरात शिवबा जन्माला यावेत, आमच्याही घरात जिजाऊ जन्माला यावेत. अरे पण कसे होणार संस्कार, कशा घडणार शिवबा, कशा घडणार जिजाऊ? आमच्या घरात मम्मी मॉम आहेत ना, मग कसे होणार संस्कार? आजची माता मुलांना जवळ न घेता टीव्ही समोर बसलीये, मालिका बघते आणि तसंच अनुकरणही करते. मग सांगा ना, कसे होणार संस्कार, कसे घडणार शिवबा? महाराष्ट्राची पुण्याई होती, महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवरायांसारखा राजा इथे जन्माला आला. अवघं 50 वर्षांचं आयुष्य राजांना मिळालं, पण त्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये 350 किल्ल्यांचं साम्राज्य राजाने उभं केलं. म्हणजे महाराष्ट्रानं अभिमानानं सांगावा असा इतिहास राजांनी लिहून ठेवला, पण त्याच गडकोटांवरती आपण विचित्र नावे लिहून ठेवतो. हे बघून असं वाटतं की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. आज आपण आपल्या गाडीवर अभिमानानं लिहितो, राजे शिवराय छत्रपती. अरे बघतोस काय, मुजरा कर. पण तीच गाडी संध्याकाळी एखाद्या बिअर बार समोर उभी पाहून असं वाटतं की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. जिजामातांनी आपल्या शिवरायांना सांगितलं होतं की शत्रूच्या स्त्रीकडे बघताना देखील त्यांच्या तुमची आई बघा, रखुमाई बघा, पण आज आमच्याच माय भगिनी सुरक्षित नाहीयेत. हे बघून असं वाटतं की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. शिवरायांनी आपल्या सैनिकांना सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, पण तोच शेतकरी बापच आत्महत्या करतोय. हे बघून असं वाटतं की हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. मला एवढंच सांगायचंय, छत्रपती शिवरायांचं नाव जर हातावर कोरायचं असेल तर त्या हातानं कुठलंही अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांच्या अंगठ्या जर बोटात घालायच्या असतील तर ती बोटं कुणाचा द्वेष करण्यासाठी दाखवली जाणार नाहीत याची काळजी घ्या. महाराजांचं लॉकेट जर गळ्यात घालायचं असेल तर ते लॉकेट घालून आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं नाव जर तोंडात घ्यायचं असेल तर त्या तोंडात कुठलाही व्यसनी पदार्थ घेतला जाणार नाही किंवा कोणताही अपशब्द बोलणार नाही याची काळजी घ्या.
शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, रयतेच्या पायी तो जन्मभरी झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभरी झिजला, रक्षणार्थ तयाच्या गडकोटी वसला, मानवतेच्या त्या दयेपुढे काळही झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला, रायगडी निजला. सगळ्यांनी सोबत घोषणा करायची आहे आणि घोषणा अशी द्या की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे.